मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून 10% आरक्षण देण्याचा निर्णय झाला आहे, पण जरांगे पाटील मात्र अजूनही कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण मिळवण्याच्या मागणीवर ठाम आहेत. काय आहे त्यांची मागणी आणि काय असेल त्यांच्या लढ्याची पुढची दिशा, पाहूयात एक रिपोर्ट.
आरक्षण दिलं पण सगळे सोयऱ्यांचं काय? जरांगेंच्या मागणीला वाटाण्याची अक्षदा. सगळे सोयऱ्यांबाबत काय आहे सरकारची भूमिका? मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्गातून शिक्षण आणि सरकारी नोकरीमध्ये 10% आरक्षण देण्याबाबतचं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये एकमतानं मंजूर करण्यात आलं. पण जरांगे पाटील मात्र सरकारच्या या निर्णयानं नाखूश आहेत.
ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण आहे, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच आहे ते. आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
मराठ्यांना स्वतंत्र प्रवर्गातून नव्हे तर ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं ही जरांगे पाटलांची मूळ मागणी आहे. त्याचबरोबर कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा समाज बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्राचा लाभ मिळावा अशीही जरांगेंची मागणी आहे. पण सरकारनं मात्र जरांगेंच्या सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर तुर्तास तरी आस्ते कदम धोरण अवलंबलं आहे.
या नोटिफिकेशनवर जवळपास 6 लाख ऑब्जेक्शन्स आलेली आहेत आणि त्याची स्क्रुटिनी सुरू आहे, छाननी सुरू आहे आणि त्या बाबतीत देखील सरकार छाननी आणि पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर या ठिकाणी ते नोटिफिकेशन देखील Manoj Jarange Patil यांनी वाचून घेतलेलं आहे आणि त्यामुळे ते नोटिफिकेशन पुढे कायम करत असताना या सर्व कायदेशीर बाबी, नियमाच्या बाबी तपासल्या पाहिजेत, कुठल्या प्रकारचे ऑब्जेक्शन आले हे देखील पाहिलं पाहिजे आणि या सगळ्या बाबी ज्या आहेत या सर्व तपासून पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर सरकार योग्य तो निर्णय घेईल.
6 लाख हरकतींच्या छाननीसाठी निश्चित किती वेळ लागेल याबाबत सरकारनं कोणताही खुलासा केलेला नाही. त्यामुळे जरांगे पाटील मागणी करतायत त्याप्रमाणे सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर तातडीनं अंमलबजावणी होणं कठीण दिसतंय. त्यामुळे मराठा आरक्षणाचा निर्णय घेतल्यानंतरही सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावरून जरांगे विरुद्ध सरकार असा संघर्ष पुन्हा एकदा रंगण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV news.